मी डोराळा पांडुरंग सुभाष नाईक नवरे, राणा डोराळा. आमच्या गावातले भैरून भैरू चौधरी यांचे पोलिसाच्या मारहाणीमुळं वारलेले आहेत ते काल. तर त्यासाठी आम्ही निवेदन एस पी आपल्या एस पी ऑफिसला दिलेलं आहे.
कुठल्या पोलिसांनी मारलं?
अ, कळंब पोलीस स्टेशन.
कशासाठी, काय, कधी झाली घटना?
अ, घटना चार तारखेला सायंकाळी झालेली आहे, दहा बारा वाजता.
मग पुढं काय झालं?
ते मुरुडला अ, त्यांनी का परदिवशी काल दुपारी नेलं होतं दवाखान्यात, ते ते मयत झाले आहेत. तसं
काय निवेदन दिलं तुम्ही आता आता काय भूमिका आहे?
त्यांची चौकशी व्हावी, त्यांनी मारले त्याची गुन्हा दाखल करून घेत नव्हते ना, निष्पक्ष चौकशी व्हावी, गुन्हा दाखल होत नव्हता. तर आम्ही आता एस पी एस पी ऑफिसला येऊन निवेदन दिले आहे, ते गुन्हा दाखल व्हावा म्हणून.
गुन्हा दाखल करून पुढची मागणी काय आहे तुमच्याकडे? पोलिसांनी काय सांगितलं, तुमच्याशी चर्चा काय झाली अधिकाऱ्यांशी आणि त्यांनी काय सांगितलं, काय आश्वासन दिलं आपल्याला?
मॅडम मॅडमला भेटले असता मॅडम म्हणले की नि- निष्पक्ष पद्धतीनं तुम्हाला न्याय मिळेल, जे काय झालं असेल ते ब- चौकशी करून तुम्हाला न्याय देण्यात येईल.
पोलिसांनी मारहाण केली म्हणतो, मग पोलीस कसं तुम्हाला कसं कळालं पोलिसांनी मारहाण?
अं, त्यांच्या अं, म्हणजे मैतानं बंधुराजला सांगितलं होतं की मला पोलिसांनी मारहाण केलेली आहे म्हणून.
कशासाठी मारहाण केली, काय काय?
काय तसं काय सांगितलं नव्हतं.
हा, जे जे पोलीस स्टेशनवर आम्ही विचारलं त्याच्यामध्ये पोलिसाकडे कुठं मारहाण झाली नाही. पोलिसांचं म्हणणं की आम्ही मारहाण केलेली नाही त्याच्यावर. मला ठोस असावं ते.
मैतानं मैतानं त्यांच्या अं, छोट्या भाऊला सांगितलं होतं की मला पोलिसांनी मारहाण केलेली आहे म्हणून.
कुठल्या मारहाण केली पोलिसांनी?
शिरडोन आपलं कळंब कळंब पोलीस स्टेशनला.
कळंब पोलीस स्टेशन.
कोण अधिकाऱ्याचे नाव बी काय सांगितलं नाही?
नाही नाही अधिकारी संध्याकाळी कुठलं त्याला काहीच माहित नाही.
मग आता काय करणार तुम्ही?
आता काय आता काय त्याचं निवेदन दिलंय, आम्हाला न्याय मिळावा एवढीच मागणी आहे आमची.
आता आमच्या विमान थांबला.
नाही, आम्ही ते पीएम ला पीएम ला पीएम साठी खाली गेले ना मग प्रेत.
नाही, पीएम साठी येईल.
नाही नाही अजून नाही.
येत आहे.
इकडे येले का?
हा, सिव्हिलला.
हा, मुरुडवर नाही, इकडे धाराशिव सिव्हिल आहे.
का बरं धाराशिव शिवला आला तिथून? मुरुडला आहेत ना?
त्यांनी पीएम केलं नव्हतं ना रात्री.
मुरुडला ते पीएम बी आणि ऑन कॅमेरा आमची मागणी आहे.
ऑन कॅमेरा पीएम हो असं आमचं म्हणणं होतं, म्हणून इकडं आपलं धाराशिवला व्यवस्था आहे म्हणून घेऊन येले तिकडं.